हॅलो, नमस्कार सगळ्यांना. umed mpsc मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघूया आज झालेल्या combine Gr. B च्या प्रिलिम्स एक्झाम मधील economics या विषयाचे संभावित उत्तरे. एक्सपेक्टेड आन्सर्स असतील, कदाचित आयोगाच्या आन्सर कीने एखाद्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे वेगळं असू शकतं, पण आपण मॅक्झिमम करेक्ट आन्सर देण्याचा प्रयत्न करूया. तर सेट बी मधील आज झालेल्या या जीएसच्या पेपर मधील ग्रुप बी चे आपण आन्सर्स बघूया. प्रश्न क्रमांक थेट एकवीस पासून पुढे आपल्याला यामध्ये प्रश्न बघायला मिळतात इकॉनॉमिक्सचे, आणि त्यातला पहिलाच प्रश्न बघा एकवीस नंबरचा कशावरती आलेला आहे, तर मौद्रिक धोरणाची संख्यात्मक साधने. आपण पीवायक्यू बघत असताना बघितलं होतं, आपले लेक्चर्स बघत असताना पाहिलं होतं, आपण बूस्टर टेस्ट सुद्धा मध्ये सुद्धा यावरती प्रश्न फ्रेम केले होता आणि त्याच प्रकारचा प्रश्न इथं आलेला आहे. तर बघा आता आरबीआयची जी मॉनिटरी पॉलिसी त्याच्यामध्ये महत्वाचे दोन घटक कुठले असतात, एक असतो काय क्वांटिटेटिव्ह मेजर असतात आणि एक असतो काय क्वालिटेटिव्ह मेजर्स असतात. तर याच्यामध्ये क्वांटिटेटिव्ह म्हणजे काय, ज्याने संख्येवरती डायरेक्टली काय पडतो, इम्पॅक्ट पडतो. मग त्यामध्ये बघा इथं विशिष्ट प्रकारच्या अग्रिमावर भेदभाव कर्ज आहे, म्हणजे भेदभाव व्याज आहे. भेदभाव व्याज म्हणजे काय, तर वेगवेगळ्या घटकासाठी वेगवेगळा व्याजदर असणार आहे. समजा तुम्हाला महागडी गाड्या घ्यायच्या तर त्याला वेगळा व्याजदर, घर घ्यायचं तर त्याला वेगळा व्याजदर. तर हे एक प्रकारे काय आहे, तर क्वालिटेटिव्ह घटक आहे, संख्यात्मक किंवा हे साधन नाहीये, म्हणजे क्वांटिटेटिव्ह साधन नाहीये, हे कुठलं साधन आहे, गुणात्मक साधन आहे. त्यामुळे आपल्याला संख्यात्मक विचारलंय, अ येणार नाही, अ नाही येणार तर मग इथं डायरेक्टली आपल्याला एलिमिनेशन करता येतं. पर्याय क्रमांक तीन पर्यंत जातं, पर्याय क्रमांक तीन ब आणि ड उत्तरापर्यंत आहे. एलिमिनेशन टेक्निकने आपण उत्तरापर्यंत जातो. त्याच्यामध्ये मग काय येणार नाहीये, तर पद अधिकृत योजना किंवा त्याला आपण क्रेडिट ऑथरायझेशन स्कीम म्हणतो. क्रेडिट ऑथरायझेशन स्कीम म्हणजे काय, एक प्रकारे कर्जावरती लिमिट घालण्याची एक मेथड आहे, त्याला सुद्धा गुणात्मक साधन आपण म्हणतो. तर रेपो दर आपल्याला माहिती, रेपो रिव्हर्स रेपो आहे किंवा ओपन मार्केट ऑपरेशन म्हणजे आपण याच्यामध्ये गव्हर्नमेंट सिक्युरिटीची खरेदी विक्री करत असतो. तर हे झाले संख्यात्मक साधनं, कुठली, रेपो आणि खुल्या बाजारामधली साधनं. तर याच्या बाबतीत आपण बघितलं होतं का, तर येस, यामध्ये चलनविषयक धोरणाच्या साधनांमध्ये आपण जर आलो तर हे संख्यात्मक आणि गुणात्मक साधनं बघितले होते आणि संख्यात्मक मध्ये सुद्धा डायरेक्ट इनडायरेक्ट असे घटक होते. मग त्याच्यामध्ये डायरेक्ट घटक असेल किंवा इनडायरेक्ट मधले मग बँक रेट असेल किंवा त्याच्यामध्ये रेपो रिव्हर्स रेपो आणि त्याच्यानंतर O M O open market operations. आणि जे आपण गुणात्मक म्हणतो तर गुणात्मक मध्ये क्रेडिट कंट्रोल असेल त्याच्यामध्ये किंवा मग एक प्रकारे डायरेक्ट ऍक्शन किंवा मग त्याच्यामध्ये गाईडलाईन्स वगैरे देणं हे घटक येतात. सो इथं पर्याय क्रमांक तीन उत्तर असेल. एकवीस नंतर प्रश्न पुढे आपण जाऊया. बावीस नंबर, राजकोषीय तूट, फिस्कल डेफिसिट, आपण त्याला सिंपली एफडी म्हणतो. तर फिस्कल डेफिसिट मग त्याच्यामध्ये रेव्हेन्यू डेफिसिट असेल किंवा एक प्रकारे कॅपिटल डेफिसिट सुद्धा आपण बघत असतो किंवा बजेटरी डेफिसिट सुद्धा आपण बघतो किंवा आपण याच्यामध्ये प्रामुख्याने कुठला खर्च आणि कुठली जमा याच्यामध्ये डिफरन्स काय यानुसार आपण तुटी काढत असतो. राजकोषीय तूट म्हणजे काय, ओव्हरऑल सरकारची जेवढी पर्स आहे, सरकारचा जेवढा एक प्रकारे राजकोष आहे, तर त्याच्यामध्ये होणारी तूट म्हणजे सिंपल काय आहे की जेवढा सरकारचा खर्च होतोय आणि जेवढी जमा होते याच्यामधला बेसिक डिफरन्स म्हणजे काय, राजकोषीय तूट. आता ही तूट भरून काढण्यासाठी मग सरकार वेगवेगळी कर्ज घेत असते, पण सिंपल काय, या दोन्हीमधला डिफरन्स काय आहे तर तो डिफरन्स म्हणजे राजकोषीय तूट. मग हा डिफरन्स भरून काढण्यासाठी मग सरकार कर्ज घेते आणि ते कर्ज घेतल्यानंतर मग आपण राजकोषीय तूट आपली काय दाखवतो, झिरो दाखवत असतो. म्हणून प्रत्येक बजेट जे डॉक्युमेंट मांडलं जातं तर बजेट डॉक्युमेंटमध्ये सरकार स्वतःचा आपला होणारा खर्च मांडत असते आणि किती आपल्याला इन्कम मिळणार आहे हे मांडत असते आणि आधीच्या आपल्याकडे किती कर्ज वगैरे आहेत याचा एक लेखाजोखा असतो. तो सरकारी कर्जे वगळता अगदी बरोबर आहे, कारण का कर्ज आपण त्यात कन्सिडर करत नाही, ओव्हरऑल आपला खर्च आणि जमा याच्यामधला एक बेसिक डिफरन्स जर बघितला तर तो म्हणजेच काय आहे, राजकोषीय तूट. आता हा फरक भरून काढण्यासाठी मात्र मग आपण कर्ज घेत असतो, तर हा फरक इथे लक्षात घ्या. नेक्स्ट स्टेटमेंट काय दिलंय, भांडवली खर्च आणि महसूल उत्पन्न दोन्ही पण वेगवेगळ्या गोष्टी. भांडवली खर्च आणि भांडवली जमा यातला फरक म्हणजे काय, भांडवली तूट झाली, हा विधान होणार नाही. महसुली खर्च महसुली उत्पन्न ही कोणती तूट झाली, रेव्हेन्यू डेफिसिट झाली, म्हणजे महसुली तूट झाली, म्हणजे हा सुद्धा विधान इथं होणार नाही. मग काय, ब गेला क गेला, आता यापैकी नाही आणि फक्त अ, या मग उत्तर कुठलं, पर्याय क्रमांक एक उत्तरापर्यंत आपण पोहोचणार. म्हणजे ह्या डेफिनेशन आपल्याला इन जनरल माहिती पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा, Atal innovation mission general question विचारला होता खूप, याच्यामध्ये काही अवघड नाहीये. अटल इनोव्हेशन, आता आपण जेव्हा नीती आयोग करतो तर नीती आयोगामध्ये इनोव्हेटिव्ह गोष्टींबाबत आपण बघतो, नीती आयोगाचे कार्य काय आहेत वगैरे. तर नीती आयोगाचं बेसिकली काम काय की इनोव्हेटिव्ह गोष्टींना चालना देणं, त्याच्या अंतर्गत मग अटल इनोव्हेशन मिशन सुरू केलं. आता इथं प्रश्न काय की मग केंद्र शासनाचा पुढाकार, नीती आयोग महत्वाचं कोण आहे, इथं केंद्र सरकारचं आहे ना, केंद्र सरकारचीच भूमिका महत्वाची, मग केंद्र सरकारच्या अंतर्गतलं नीती आयोग म्हणजे हे विधान करेक्ट आहे. आणि अटल इनोव्हेशन मिशनचं काम काय, नवनिर्माण आणि उद्योजकता यांना चालना देणं. मग आपण आपल्या याच्यामध्ये जरी बघितलं अटल इनोव्हेशन मिशन साधारणतः मग कधी सुरू केलंय तर फेब सोळा मध्ये किंवा एक प्रकारे नीती आयोग स्थापन झाल्यानंतर अटल इनोव्हेशन मिशन, आणि याच्या अंतर्गतच प्रामुख्याने काय करायचंय मग टिंकरिंग लॅब असतील किंवा त्याच्यामध्ये न्यू इंडिया चॅलेंज असतील, वेगवेगळे कॅम्पेन घेणं असेल, कम्युनिटीमध्ये इनोव्हेशन सेंटर्स उभारणं असेल, ही सगळी कामं कोणाची आहेत तर नीती आयोगाच्या अंतर्गत असणाऱ्या अटल इनोव्हेशन मिशन. स्वतःच्या नावामध्येच काय दिलेलं आहे, इनोव्हेशन दिलंय. मग इनोव्हेशन दिले तर काय करायचं, इकोसिस्टम ऑफ इनोव्हेशन आणि एंटरप्रुनरशिप याला चालना द्यायची. म्हणजे आपल्याकडे स्टार्टअप जी योजना आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा इनोव्हेशन महत्वाचं आणि इनोव्हेशनला आपण चालना देत असतो. तर इथं दोन्ही विधानं करेक्ट येतील, पर्याय क्रमांक तीन उत्तर येईल तेवीस नंबरच्या प्रश्नाचं, दोन्ही विधानं बरोबर असणार आहे. त्याच्यानंतर बघा योग्य जोड्या जोडा, अगदी सोपा प्रश्न आहे, आपल्या स्टॅटिक कंटेंटचाच आहे. पीवायक्यू जरी बघितलं तर पीवायक्यू मध्ये आपला प्रश्न सापडतो. आता बघा इथं स्पेसिफिक आयोगाने एक डेट दिली एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतातील सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका, म्हणजे पर्टिक्युलर डेट देऊन आपल्याला विचारले की पब्लिक सेक्टर पीएसबी विचारले, पब्लिक सेक्टर बँक आपल्याला विचारले की किती होत्या. आता या बाबतीत जर आपण बघायचं झालं तर एक आपण आकडेवारी घेतली होती, एक टेबल दिला होता आणि तुम्हाला सर्वांना ती माहिती असेल. जर पब्लिक सेक्टर मधल्या बँक आपण जर बघितल्या तर बघा list of schedule public sector bank आणि बँकांची नाव दिले, तर बँकांचा आकडा जरी लक्षात आला तरी एकूण बारा बँक होत्या. आणि याच्यामध्ये क्लिअरली आपल्याला आयोगाने एवढंही अवघड काही केलेलं नाहीये. तर बँकांच्या संख्या विचारल्यात म्हणजे काय बारा बँका. तसेच बघा अजून एक महत्वाचा घटक आहे की बँकांचं राष्ट्रीयकरण कशासाठी केलं, तर बँकांचं राष्ट्रीयकरण कशासाठी केलं याच्या बाबतीत सुद्धा आपण काय प्रामुख्याने गोष्टी बघितल्या होत्या. इथं आपण जर एकदा बघूया की नक्की बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यामागची कारणं काय काय होती. मग ही जर कारणं आपण बघितली तर नक्की याच्यामधले आपल्याला बघता येतील की बघा नॅशनलायझेशन ऑफ बँक आणि महत्वाची कारणं म्हणजे युद्ध झालं होतं, दुष्काळ, आणि त्याच्यामध्ये अदर रिझन्स मध्ये तर सोशल वेलफेअर महत्वाचं होतं, प्रायव्हेट मोनोपॉली कमी करायची होती, लोकांना बँकिंगच्या सुविधा म्हणजे ग्रामीण भागामध्ये बँकिंगच्या सुविधा द्यायच्या होत्या, म्हणजेच एक प्रकारे काय करायचं होतं तर सामाजिक उद्देश याच्यामध्ये खूप मोठा होता. सो बँकांचं राष्ट्रीयकरण सामाजिक उद्देशाने सुरू केले. आणि इथं पहिलं विधान काय, बँकिंग नियंत्रण कायदा म्हणजे बँक रेग्युलेशन ऍक्ट आपण करतो कधीचा, एकोणीसशे एकोणपन्नासचा. आता नियंत्रणच करायचे म्हणजे काय, मध्यवर्ती बँकांचं नियमन, मध्यवर्ती बँकांचं म्हणजेच आपल्या ज्या बँक आहेत तर त्यांचं एक प्रकारे काय रेग्युलेशन करण्यासाठी तो कायदा आहे. म्हणजे इथं अ च म्हणजे एकच तीन येईल, एकच तीन एकाच ठिकाणी, किंवा बँकांचं राष्ट्रीयकरण इथं सुद्धा आपल्याला एकच आहे आणि इथं बारा बँक इथं सुद्धा हा एक ऑप्शन आहे. म्हणजे इथं आयोगाने खूप सोपा ऑप्शन आपल्याला दिलेला आहे, म्हणजे खूप काय अवघड केलेलं नाहीये. सो इथं एक्सपेक्टेड उत्तर काय, एक्सपेक्टेड म्हणजे काय तर ते कन्फर्म उत्तर आहे, पर्याय क्रमांक तीन असणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा हा प्रश्न, कदाचित इथं आकडेवारीमध्ये थोडंसं कन्फ्युजन झालं असू शकतं, पण स्टार्टअप मध्ये महाराष्ट्र एक नंबरला याच्या बाबतीत सुद्धा आपण आकडेवारी बघितलेली होती, त्याच्या बाबतीत आपण रिपोर्ट बघितला, इव्हन पहिले पाच स्टार्टअप मधले राज्य कुठले आहेत तर हे सुद्धा आपण पाहिलेलं होतं. तर इथं मात्र काय विचारलं की केंद्र शासनाच्या बाबतीत मान्यता प्राप्त आणि अखिल भारतीय स्तरावरती मार्च चोवीस पर्यंत महाराष्ट्राचा राज्या देशामध्ये कितवा वाटा आहे किंवा किती पर्सेंटेज आपलं आहे ओव्हरऑल स्टार्टअप मध्ये. आता महाराष्ट्र टॉपला आहे हे तर माहिती, पण एक्झॅक्ट पर्सेंटेज मात्र मग इथं थोडीशी गडबड कदाचित झाली असेल. तर एक्झॅक्ट पर्सेंटेज किती, जर आपण महाराष्ट्राच्या इकॉनॉमिक सर्वे मधला डेटा बघितला तर तो एकोणीस टक्के आहे. आता ऍक्च्युली हे एकोणीस टक्के नंतर परत वाढलेलं आहे, पण त्यांनी आपल्याला मार्च चोवीस पर्यंत विचारले. पण आपण जर मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बघितलं तर तो डेटा परत वाढलेला आहे, बहुतेक तो बावीस टक्क्यापर्यंत वगैरे गेलेला आहे. पण स्पेसिफिक मार्च चोवीस विचारलं, त्यामुळे पर्याय क्रमांक एकच उत्तर आहे. पर्याय क्रमांक एक एकोणीस. आता आपण जर महाराष्ट्राचा इकॉनॉमिक सर्वे बघितला तर बघा आता हा सर्वे कधीचा आहे तर दोन हजार तेवीस चोवीसचा आहे, म्हणजे मागच्या वर्षीचा. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर इथं क्लिअरली दिलंय की मार्च चोवीस पर्यंत केंद्र शासन मान्यताप्राप्त स्टार्टअप मध्ये अखिल भारतीय स्तरावरती महाराष्ट्राचा वाटा किती, तर तो एकोणीस टक्के वाटा आहे. म्हणजे आहे अशी लाईन इथून इकॉनॉमिक सर्वे मधून उचललेली आहे. तर प्रश्न असा विचारला गेला थेटपणे, त्यामुळे काही जणांचं इथं मे बी आकडेवारीमध्ये मिस झाला असू शकतं, पण एकोणीस लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक एक इथं उत्तर असणार आहे. पंचवीस नंबर प्रश्न बघा. पंचवीस नंबर तर आपला पीवायक्यू कितीतरी वेळा आपल्याला प्रश्न आलाय की एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये किती खाजगी व्यापारी बँकाचं राष्ट्रीयकरण आपण पाठ करतो, चौदा बँका किती ठेवी, पन्नास कोटींच्या ठेवी. आणि नंतर सेकंड बँक नॅशनलायझेशन झालं तर ते किती बँका, सहा बँका आणि दोनशे कोटींच्या ठेवी, दोनशे कोटी किंवा त्यापेक्षा जास्त असणाऱ्या ठेवी. तर हे चौदा आणि पन्नास कोटी लक्षात ठेवायचे आणि सहा आणि दोनशे कोटी. म्हणजेच इथं प्रश्न काय विचारला आपल्याला की एकोणीसशे एकोणसत्तर ला पहिलं जे बँक नॅशनलायझेशन झालं तर त्याच्यामध्ये किती बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, तर पर्याय क्रमांक चार चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण इथं केलं गेलेलं आपल्याला बघायला मिळतं. पर्याय क्रमांक चार इथं उत्तर आपल्याला एक्सपेक्टेड आहे किंवा आपलं ते उत्तर आहेच आहे. यामध्ये जर आपण बघितले एकंदरीत आकडेवारी तर ही लक्षात घ्या, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर ला चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण आणि त्याच्यानंतर पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी ला सहा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, ज्या बँकांच्या ठेवी ह्या दोनशे कोटी किंवा त्यापेक्षा जास्त आहेत हे आपल्याला विचारलं गेलेलं आहे. म्हणजे मोस्ट एक्सपेक्टेड पॉइंट म्हणूनच आपल्याला तरी हे प्रश्न आलेले बघायला मिळतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा की कर देय क्षमता तत्वांच्या, अगेन हा पीवायक्यू बेसिस क्वेश्चन आहे. तर ॲबिलिटी टू पे प्रिन्सिपल म्हणजेच काय, भारतामध्ये टॅक्स सिस्टीम जे आहे, इव्हन आपण ते घेतलेले पण की टॅक्स सिस्टीम कशी आणली आहे, तर ज्याची देण्याची क्षमता आहे, कर भरण्याची क्षमता आहे, तर त्या बेसिसवरच आपण काय करतो, टॅक्स सिस्टीम लागू करतो. मग देण्याची क्षमता आहे म्हणजेच काय की एखाद्याचं इन्कम जास्त आहे तर त्याच्याकडनं टॅक्स घ्यायचा, आणि सरकार टॅक्स घेऊन काय करतं तर लोकांना उपयुक्त असणारी कामं करत असते. मग रस्ते बांधणे असेल म्हणजे सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या सुविधा असतील, लाईट्स असतील, गार्डन्स असतील किंवा कुठल्या सोशल ऍक्टिव्हिटी किंवा कुठल्या योजना असतील, तर एक प्रकारे काय उच्च उत्पन्न मिळवणाऱ्या श्रीमंतांना म्हणजे त्यांनी इन्कम टॅक्स भरावा किंवा त्यांनी टॅक्स भरावा आणि तो टॅक्स म्हणजेच कमी उत्पन्न मिळवणाऱ्या गरिबांना त्याच्यापासून सूट मिळावी, तो टॅक्स त्यांना भरता येऊ नये किंवा त्यांच्याकडे तेवढे इन्कम सुविधाच नसते तर त्यांना त्या टॅक्स मधून काय मिळावी, सवलत मिळावी. ह्या गोष्टी आपण काय करतो तर टॅक्स इम्प्लिमेंट करण्यासाठी किंवा टॅक्स भरण्यासाठी आपण काय करत असतो तर त्या राबवत असतो. मग आता टॅक्सच्या बाबतीत जर आपण एक बेसिक बघितलं तर आपल्याला टॅक्सचे काही पॉइंट्स बघायला मिळतात की टॅक्स आपण प्रामुख्याने कुठल्या बेसिसवर लावतोय. आता जर आपण इन्कम टॅक्सच्या बाबतीत बघितलं की इन्कम टॅक्स तर हा तुमचं जेवढे इन्कम आहे तर त्याच्यावरती महत्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये इनडायरेक्ट टॅक्स तर आपण बघतो की सगळ्यांनाच आहे. आता सगळ्यात महत्वाचं काय, कर हे सक्तीचं देणं आहे, पण सक्तीचं देणं कोणाला आहे तर जे श्रीमंत असतील त्यांनाच आहे. पण याच्यामध्ये महत्वाचं काय की सरकारच आकारणारे कर आणि कोणाकडनं आकारणार तर श्रीमंतांकडून आकारणार आहे. सो महत्वाचं काय आहे की गरिबांना त्याच्यातून सवलत मिळावी आणि एक प्रकारे श्रीमंतांना तो आकारला जावा. तर हे आपल्याला टॅक्सची उदाहरणं बघायला मिळतात. आता इथं मग काय असणार आहे तर इथं दोन्ही विधान आपल्याला काय विचारले, कोणती वैशिष्ट्य आहे, तर पर्याय क्रमांक तीन इथं ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा. आता त्यांनी ऍक्च्युअली थोडासा अगेन ओल्ड टाईपचा क्वेश्चन, ओल्ड टाईपचा म्हणजे काय, ओल्ड कंटेंट वरून क्वेश्चन विचारलेला आहे. पण make in India two point O, two point O म्हणजेच काय, याचा दुसरा टप्पा. दुसरा टप्पा सुरू कधी झाला तर कोविड नंतर. कोविडच्या बाबतीत म्हणजे कोविडमध्ये जी इकॉनॉमी आपली डाऊन झाली होती तर त्याला कुठेतरी आपल्याला एक फोर्सफुली वरती आणण्यासाठी किंवा सगळे सेक्टरला आपल्याला पुन्हा चालना देण्यासाठी प्रामुख्याने आपण काय केलं होतं तर वेगवेगळ्या क्षेत्रांना चालना दिली होती. आणि ते चालनेमधून आपण जर बघितलं तर दोन हजार बावीस तेवीसच्या बाबतीत जर पाहिलं तर वेगवेगळ्या क्षेत्रांचे आपल्याला याच्यामध्ये काय भेटते तर समावेश केलेला बघायला मिळतो आणि आयोगाने आपल्याला इथे तो प्रश्न विचारलेला आहे. मग कुठली क्षेत्र आहेत, आता तसं लॉजिकली बघितलं तर हे आपल्या म्हणजे किंवा टेक्निकली बघितलं तर दोन हजार बावीस तेवीसचा सर्वे आणि ते कंटेंट वाचणं आपल्याकडनं मे बी तेवढं सध्याच्या करंट सिनेरिओमध्ये पॉसिबल नसतं. म्हणून आपण बऱ्याच वेळा आपल्या टेक्निकने जातो की मग आपण मॅक्झिमम ऑप्शनला घेऊन जाण्याची भूमिका इथं ठेवत असतो. तर आपण जर सर्वेच्या बाबतीत बघितलं तर कंटेंट आपण एकदा बघूया. बघा आपण जर बावीस तेवीस सर्वेमध्ये बघितलं तर make in India two point O आणि पी एल I म्हणजे एक प्रकारे ह्या ज्या लिंक केलेल्या सगळे इनिशिएटिव्ह आहेत तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने बघा एक प्रकारे सत्तावीस सेक्टर्सला आपण ऍड केले, त्याच्यामध्ये पंधरा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आणि बारा सर्व्हिस सेक्टरचा याच्यामध्ये समावेश होतो. म्हणजे आपण जर याच्यामध्ये एकदा पाहिलं की कोविड नंतर नक्की आपण आपल्या याच्यामध्ये मेक इन इंडियाच्या इनिशिएटिव्ह मध्ये जर काय काय घेतलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण एक मेन्शन केलं होतं, पण सगळ्या सेक्टरच्या आपल्याला याच्यामध्ये हे घटक आपण घेतलेले नव्हते. म्हणजे make in India two point O जे आहे तर साधारणतः मग वीस एकवीस होतं, म्हणजे कोविडच्या नंतर आपण चालना देण्यासाठी घेतलं होतं, त्याच्यामध्ये सत्तावीस सेक्टरचा इथं समावेश आहे, पण पर्टिक्युलर सेक्टर आपण इथं दिलेले नव्हते. मग आपल्याला हे सेक्टर खरंच पाठ असणं अपेक्षित आहे का, तर तसं अपेक्षित नाही, कारण सत्तावीसचे सत्तावीस सेक्टर आपल्याला पाठ असणं अपेक्षित नाहीये. पण इथं आयोगाने आपल्याला कुठले सब सेक्टर विचारले, आपण जर सर्वेचा डेटा बघितला तर सर्वेमध्ये इथं क्लिअरली त्यांनी हे सब सेक्टर दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये जर बघितलं आपल्या प्रश्नात जे विचारले, फिशरी इथं दिलेले, त्याच्यानंतर बघा इथं टॉईसच्या बाबतीत दिलेले, नंतर आपल्याला त्यांनी इथं जिम इक्विपमेंट बाबतीत आपल्याला विचारलं आणि स्टील बाबतीत सुद्धा विचारलेला आहे. तर चारही सेक्टर इथं आपल्याला हे बघायला मिळतात. तुम्ही जर बघितलं की इथं जिम इक्विपमेंट पण आहेत, टॉयज पण आहेत आणि त्याच्यामध्ये स्टील आणि फिशरी सुद्धा आहे. जर आपण हे चारही घटक बघितलं तर इथं स्टील, जिम इक्विपमेंट, टॉयज आणि फिशरी म्हणजे हे सगळे करेक्ट आहेत, वरीलपैकी सर्व. त्यामुळे बऱ्याच वेळा जर आपल्याला अगेन एक्झॅक्ट माहिती नसेल तर आपण मॅक्झिमम ऑप्शन जो आहे तर त्याला कन्सिडर करण्याची भूमिका ठेवत असतो. तर इथं पर्याय क्रमांक चार उत्तर असणार आहे. नंतर बघा पुढचा प्रश्न अगेन सोपा आणि पीवायक्यू खूप वेळा रिपीट झालेला आहे. तर आपण खूप वेळा इव्हन आपल्या बुस्टर टेस्ट सिरीज मध्ये आपल्या लेक्चर्स मध्ये पण बऱ्याच वेळा घेतलेला आहे. तर वार्षिक विवरण पत्र किंवा आपण त्याला काय म्हणतो अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट, त्यालाच आपण काय म्हणतो आपलं बजेट म्हणतो. बजेट शब्द जरी आपल्या संविधानामध्ये दिला नसला तरी त्याचा अर्थ आपण बजेटच घेतो आणि ते बजेटच असतं. तर एकशे बारा कलम महत्वाचं आहे. आणि आपण बऱ्याच वेळा म्हणलं होतं की स्टेटसाठी मग असं कोणतं आर्टिकल आहे असा आपण क्वेश्चन विचारलेला होता. ठीक आहे, त्याचबरोबर एकशे एकावन्न अगेन कॅगच्या रिपोर्टच्या बाबतीत अगेन आपण प्रश्न घेतलेला होता आपल्या बुस्टर टेस्ट मध्ये क्वेश्चन एकदा बघा. आणि दोनशे ऐंशी आपल्याला माहिती फायनान्स कमिशन आणि नंतर इथं आकस्मिक निधी किंवा कॉन्टिजन्सी फंड, म्हणजे इथं काय असणार आहे वन टू थ्री फोर हे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा बघा. आता हा एक क्वेश्चन थोडासा आउट ऑफ बॉक्स, थोडासा म्हणण्यापेक्षा की आपण म्हणू की completely out of the box होता. अगेन इथं थोडंसं एक लॉजिक महत्वाचं आहे की आपल्याला जर एक्झॅक्ट माहिती नसेल तर आपण अगेन मॅक्झिमम ऑप्शन घेऊन जाऊ शकतो किंवा मॅक्झिमम ऑप्शन आपण कन्सिडर करू शकतो. तर विधाने विचारात घ्यायला विचारले आणि योग्य विचारले. आता बघा आरबीआयने एक सत्त्याण्णव मध्ये डिसेंबर सत्त्याण्णव मध्ये एक हाय हाय लेवल कमिटी स्थापन केली होती. कशासाठी? कृषीच्या कर्जाच्या बाबतीतली. आता केली असेल नसेल आपल्याला एक्झॅक्ट माहिती नाहीये. त्यानंतर काय म्हणले की कृषी कर्जविषयक उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष कोण होते? आर व्ही गुप्ता हे अध्यक्ष होते असं म्हटले. आता जर आपल्या ह्या टोटली आउट ऑफ बॉक्स असेल तर अगेन आपण मॅक्झिमम जी भूमिका ठेवतो, तर इथं जर दोन्ही बघितले विधान तर दोन्हीही करेक्ट आहेत. या बाबतीतला आपण जर हा कमिटीचा आपल्याकडे रिपोर्ट आरबीआयच्या वेबसाईटवरून ह्या डेटा मिळतो आपल्याला. High level committee on agriculture credit through commercial bank म्हणले, म्हणजे एक प्रकारे बँकांना कर्ज देण्याचं आणि कमर्शियल बँकांच्या माध्यमातून कर्ज देणं वगैरे. तर इथं मग आपल्याला आर व्ही गुप्ता वगैरे यांच्या बाबतीत आपल्याला डेटा वगैरे बघायला मिळतो की मग त्यांचं एक बेसिक इंट्रोडक्शन वगैरे काय काय आहे किंवा याच्यामध्ये काय नक्की दिलेलं आहे. तर इथं पहिल्याच याच्यामध्ये म्हणलेलं आहे की काय आहे, तर ही जी हाय लेवल कमिटी आहे तर श्री आर व्ही गुप्ता डिसेंबर सत्त्याण्णव मध्ये to suggest measures to improving delivery system as well as simplification procedure for agriculture credit. म्हणजे कृषीला कर्ज जे द्यायचं तर त्याची मेथड जी आहे तर ती सिम्प्लिफाय झाली पाहिजे, त्याचं एक प्रकारे स्पेसिफिकेशन असलं पाहिजे की ती सिस्टीम कशी असली पाहिजे. या बाबतीतलं काय केलं की हे आरबीआयने सेटअप केलं होतं. One man high level committee होती, म्हणजे आर व्ही गुप्ता हे एकटेच त्या कमिटीचा भाग होते. तर अशी ही समिती विचारली आणि आयोगाने मात्र मग हा क्वेश्चन जो आहे आपल्याला थोडासा आउट ऑफ बॉक्स विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जर मार्क केलं असेल तीन तर यस तुम्ही राईट मार्गावरती तुमचा पर्याय इथं उत्तर प्रश्न बरोबर येणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. हा क्वेश्चन एक थोडासा अगेन करंट बेस्ड आहे आणि अगेन हा बऱ्याच जणांना अवघड गेला असेल. तर हा अननोन टाईपचा क्वेश्चन. तर आपल्याला काय विचारलंय की आरबीआय द्वारे अंतर्दृष्टी एक डॅशबोर्ड, डॅशबोर्ड म्हणजे एक प्रकारे काय तर एक प्लॅटफॉर्म निर्माण केला की जिथं सगळ्या बेसिक फॅसिलिटी असतील, कशासाठीच्या, फायनान्शियल इन्क्लुजनच्या. तर हा लॉन्च कधी केलेला असा प्रश्न आहे. आता अशा टाईपचे प्रश्न मागे सुद्धा मेन्सला वगैरे त्यांनी विचारलेले होते. तर इथं मग जून एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस सगळीकडे जून महिना दिलाय, पण वर्ष आपल्याला एक्झॅक्ट माहिती नाही. मे बी आपल्याला करंटचं वाटेल चोवीस किंवा तेवीस, तर बऱ्याच जणांनी कदाचित या ऑप्शन पैकी मार्क केला असेल. इथं जून तेवीस आहे. आरबीआयच्या वेबसाईटवरती आपण जर गेलो तर इथं आरबीआयच्या वेबसाईटवरती प्रेस रिलीज आहे आणि कधीच आहे तर जून दोन हजार तेवीसचा प्रेस रिलीज आहे. इथं बघा, इथं हे जून दोन हजार तेवीसचा प्रेस रिलीज आणि त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली म्हणलं की गव्हर्नर ऑफ आरबीआय त्यांनी लॉन्च केलाय की हा अंतर्दृष्टी फायनान्शियल इन्क्लुजन डॅशबोर्ड हा लॉन्च केलेला आहे. म्हणजे शक्तिकांत दास तेव्हा गव्हर्नर होते, टुडे they launch म्हणजे त्यांनी ते लॉन्च केलेले की काय अंतर्दृष्टी नावाचा फायनान्शियल इन्क्लुजनचा एक प्रकारे डॅशबोर्ड. तर ही होती एक प्रकारे करंटची न्यूज. इथं पर्याय क्रमांक तीन आहे जून तेवीस, प्रायोरिटीने लक्षात घ्या. नंतर बघा अगेन आपल्या सिलेबसचा भाग आयोगाने आपल्याला सिलेबस मध्ये दिले, अकाउंटिंग, ऑडिटिंग आणि त्याच्यामध्ये एक प्रकारे बजेटच्या बाबतीतल्या गोष्टी आपल्याला दिल्या. तर त्याच्यामधलाच प्रश्न आहे की प्रिन्सिपल्स ऑफ अकाउंटिंग. आता अकाउंटिंग करणं म्हणजे काय एक प्रकारे, तर जे लेखे आहे तर ते मांडणं किंवा जो काय खर्च होतोय, जे जमा होते, तर त्यांचं एक प्रकारे बुक मध्ये काय गोष्टी नोंद करणं ह्या बाबतीत आपण काय बोलतो की अकाउंटिंग, लेखा च्या बाबतीतल्या गोष्टी. आता यामध्ये जर बघितलं की लेखापालनाची जी तत्व आहे तर ती काय असतील, म्हणजे समजा जमा खर्च जो झालाय त्या बाबतीतला असेल, म्हणजे त्याला अक्रुअल प्रिन्सिपल म्हटलंय, भौतिकतेचं तत्व मटेरियलिटी काय आहे, आर्थिक घटक आणि मौद्रिक घटक हे तर येणारच आहेत. म्हणजे बाय डिफॉल्ट जरी आधी तुम्हाला माहिती नसेल तर इथं मॅक्झिममचा अप्रोच तुम्ही ठेवला तर येस पर्याय क्रमांक चार इथं उत्तर आहे. आपण जर एनसीईआरटीचं एक अकाउंटिंगचं बुक आहे वगैरे, आता ही वाचणं आपण अपेक्षित नाहीये, पण एक त्याचा आपण रेफरन्स फक्त सांगतो. तर याच्यामध्ये वेगवेगळे प्रिन्सिपल्स ते घटक दिलेत, इव्हन त्याच्यामध्ये बेसिक अकाउंटिंग कन्सेप्ट वगैरे ते दिलेले आहेत आणि इव्हन त्याच्यामध्ये पण आपल्याला मग बरेच घटक त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे हे मटेरियलिटी असेल, ऑब्जेक्टिव्हिटी वगैरे किंवा त्याचे जे पॉईंट्स आहेत, इव्हन हा जर पॉईंट बघितला सगळं तर बिझनेस एंटिटी कन्सेप्ट वगैरे काय, किंवा एक प्रकारे आपण त्याला म्हणूया की इकॉनॉमिक एंटिटी प्रिन्सिपल आणि मॉनिटरी युनिट प्रिन्सिपल हे घटक पाहायला मिळतात. सो इथं पर्याय क्रमांक चार उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे आणि सोपा आहे आणि याला आपण बऱ्याच वेळा म्हणतो की काय, तर मार्केटमध्ये मनी आला म्हणजे पैसा तुमच्या हातात आला, जास्त आला की काय होणार आहे? इन्फ्लेशन होणार आहे. आणि इन्फ्लेशनच्या बेसिक घटकामध्येच आपण ते बोललो होतो की त्या बेसिक कन्सेप्ट घेतानाच आपण म्हणलो की मनी, पैसा आला मार्केटमध्ये, इन्फ्लेशन होणार आहे. इन्फ्लेशन कमी करायचं तर आरबीआय काय करणार आहे? मॉनिटरी धोरणाने रेपो रेट वगैरे काय करणार? वाढवणार आहे, म्हणजे मार्केटमधला पैसा काढून घेणार आहे, म्हणजे चलनवाढ कमी करणार आहे. आता इथं प्रश्न काय म्हणले, छापील पैशाचा वापर करून सरकार जेव्हा आपली जी बजेटमधली तूट आहे, म्हणजे आपली जी तूट झाली तर सरकारने खूप सारा पैसा छापला, पैसा छापला की तो मार्केटमध्ये पैसा नाही, पैसा आला की काय होणार? चलनवाढ होणार आहे. म्हणजे इथं महामंदी, घसरण वगैरे काय संबंध आहे किंवा नन ऑफ the above नाही, चलनवाढ होणार आहे, इन्फ्लेशन होणार आहे, म्हणजे पैशाला तेवढी व्हॅल्यूच राहणार नाहीये, म्हणजे सगळीकडे पैसाच पैसा होणार आहे. ठीक आहे. नंतर बघा, सोळा वित्त आयोगाचे अध्यक्ष खूप वेळा रिपिटेशन झाले, बूस्टर टेस्ट मध्ये सुद्धा आपण डिटेल घेतलेले. तर इथं अरविंद पनगारिया यांच्या बाबतीत आपण करंटचे म्हणजे जे काही अपडेट झाले त्या गोष्टी सुद्धा आपण त्यामध्ये घेतल्या होत्या. एकदा आपण नजर टाकूया की आपल्याला नक्की पंधरा वित्त आयोग आणि सोळा वित्त आयोगाच्या आपण डिटेल गोष्टी घेतल्या, त्या पुन्हा एकदा लक्षात ठेवायच्या. तर सोळा वित्त आयोगाच्या पुन्हा एकदा लक्षात ठेवा की एकतीस डिसेंबर तेवीस ची स्थापना आहे. अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगारिया. ऋत्विक पांडे हे कोण आहेत? सचिव आहेत. पुढच्या एक्झामसाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा सदस्यांमध्ये काय झालंय, अजय नारायण जाहो हे सदस्य होते पण त्यांनी राजीनामा दिलेला आहे. मग त्यांच्या जागी कोण आले अर्धवेळासाठी? टी नबीशंकर हे आरबीआय चे कोण आहेत? डेप्युटी गव्हर्नर आहेत. हे नंतर तिथं आलेले आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ॲनी जॉर्ज मॅथ्यू ह्या पूर्णवेळ सदस्य आहेत सध्या. मनोज पांडा हे आलेले आहेत, मनोज पांडा आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सौम्या कांती घोष ह्या काय आहेत तर हे अर्धवेळ सदस्य आहेत. हे झालं सोळाव्या वित्त आयोगाच्या बाबतीतल्या गोष्टी. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, हा एक थोडासा क्वेश्चन मार्क टाईप आहे क्वेश्चन, काही ठिकाणी मे बी थोडासा डेटा वेगळा आहे पण आपण त्याला मॅक्झिमम बघूया. तर एकवीस बावीस मध्ये भारताचं जे अन्नधान्याचं उत्पादन आहे तर ते किती पोहोचलं होतं, तर तीनशे पंधरा मिलियन टनावरती पोहोचलेलं होतं. तर हे बरोबर आहे का? जर आपण याच्यामध्ये बघितला तर आपल्या सर्वेमध्ये हे दिलेलं आहे, सर्वेमध्येच आपल्या भारताच्या आहे. येस, तर बघा इथे जर आपण अन्नधान्याच्या बाबतीत बघितलं तर फूड ग्रेनच्या बाबतीतलं प्रोडक्शन मिलियन टनामध्ये तर ते एकवीस बावीस मध्ये आपलं किती गेलं होतं तर तीनशे पंधरा पॉईंट सात मिलियन टनावरती एक प्रकारे आपलं गेलेलं होतं. आणि याच्यामध्ये जर एक प्रकारे बघितलं की टोटल फूड ग्रेन मध्ये आपल्याला इथं ही बघायला लाईन मिळते. म्हणजे आपण कसं हे दोन हजार चौदा पंधरा ते आता म्हणजे दोनशे बावन्न वरून तीनशे पंधरा वरती पोहोचले होते. इव्हन स्वातंत्र्यापासून आपण आतापर्यंत किती याने पोहोचलो हे सुद्धा घटक आपण बघत असतो. तर हे बरोबर आहे का? तर पहिलं स्टेटमेंट करेक्ट आहे. नंतर काय आहे बघा, भारताची ज्वारी वगळता तृणधान्याची म्हणजे इथे एक प्रकारे काय म्हणले मिलेट्स म्हणले उत्पादकता इथिओपिया इथिओपिया या देशापेक्षा जास्त होती. आता इथिओपिया हा जर देश बघितला तर ज्वारच्या बाबतीत हा जगामध्ये एक नंबरचा आहे, म्हणजे इथलं वातावरण वगैरे किंवा तिथलं प्रोडक्शन जे आहे तर ते ज्वारीसाठी एकदम चांगले. तर इथिओपियामध्ये ज्वारी नक्कीच जास्त आहे का? तर येस, जास्त आहे उत्पादकता.
भारतापेक्षा, मग बाकीची मात्र मग भारतामध्ये चांगली आहे, या प्रकारचं स्टेटमेंट आहे. याचा एक फक्त एक बेसिक रेफरन्स मिळत नाही, हा पहिला रेफरन्स मिळतो आपल्याला, पण हे जे आहे तर इथिओपियाच्या बाबतीतलं हे स्टेटमेंट अगेन इथं करेक्ट आहे. तर त्यामुळे इथं पर्याय क्रमांक एक येईल, अ आणि ब दोन्ही योग्य असणार आहेत. त्याच्यानंतर बघा पुढे पुढे जर बघितलं तर हा शेवटचा क्वेश्चन म्हणजे इकोवरचे तसे सोळा प्लस क्वेश्चन आहेत, म्हणजे बाकी सेक्शन मध्ये पण तुम्हाला करंटच्या रिलेटेड काही क्वेश्चन मिळतील, पण इकोच्या सेक्शन मध्ये इथं आपल्याला सोळा क्वेश्चन बघायला मिळतात. तर काय म्हणले, दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात जीडीपीचा आपला किती अंदाज ठेवलेला आहे, जीडीपी किती वाढीचा अंदाज ठेवलेला आहे. आपण आता एकदा पीएबीच्या वरती जर आपण एक, एक प्रकारे डेटा बघितला तर आपल्याला इथं बघायला मिळतं की एक प्रकारे जीडीपीचा अंदाज किती ठेवलेला होता, तर तो आपल्याला सिक्स पॉईंट फाईव्ह पर्सेंट एवढा पाहायला मिळतो. तर आता काही काही क्वार्टरली पण आपल्याला टार्गेट्स बघायला मिळतात, इव्हन मग ते सेव्हन पर्सेंटच्या पण अबोव बघायला मिळतील, पण ॲन्युअलचा जर बघितला तर तो सिक्स पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा टार्गेट ठेवलेला बघायला मिळतं. बघा एकदा की आपण जर बघितलं की आपल्या जीडीपीच्या बाबतीत म्हणजे रिअल जीडीपी एस्टिमेट किती दिलाय, सहा पॉईंट पाच फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीसच्या बाबतीतलं, तर हे आपल्याला एक एस्टिमेट पाहायला मिळतं की सहा पॉईंट पाचचं टार्गेट ठेवलेलं आहे. तर अशा एकूण सोळा प्रश्नांचा आपण एक प्रकारे एक्सपेक्टेड आन्सर्स बघितले. तर मोस्ट एक्सपेक्टेड आपण आन्सर्स दिलेले आहेत. क्वचित एखाद्या क्वेश्चन मध्ये जर इनकेस काही बदल झाला तर तसे काही शक्यता वाले वाटत नाही. फक्त जर या डेटाबाबत झालं तर हा एक क्वेश्चन फक्त पस्तीस नंबरचा थोडाफार किंवा नंतर तर बाकी ठीक आहे, बाकी असा काही शंकेसारखा क्वेश्चन नाही वाटत आहे कुठे, सगळे तर आपल्याला ॲक्युरेटली आहेत. म्हणजे इव्हन आपण डायरेक्टली थेटपणे याच्या डेटामधून बघितले, इव्हन हे थेटपणे आपल्याला कंटेंट असेल, म्हणजे याच्यात कुठे शंकेचा क्वेश्चन तरी असा एक्झॅक्ट नाहीये. सो इथं हे आपले इकॉनॉमिक्सचे एक्सपेक्टेड आन्सर्स होते. तुम्हाला असणाऱ्या शंका प्रश्नाबद्दल कुठल्या किंवा इतर सब्जेक्टचं काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला फॉलो करत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटला तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि पुढच्या गोष्टींसाठी आपण पुन्हा पुन्हा भेटत जाऊया. तुर्तास आपण थांबूया. धन्यवाद.